हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? घरात कोणतीच भाजी नाही आहे, मग बिगर कांदा लसूण कोणती भाजी करता येते ते बघूया.
हिरवी मिरची असे मधून कट करून घेतलेले आहेत, त्यामुळे काय होतं भाजी तिखटसुद्धा होत नाही. आता कढई ठेवलेली आहे, त्यात दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी तडकल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यावर तुम्ही इथं लसूण घालू शकता आणि तो पण तेलात दोन मिनटं भाजून घेऊ शकता. मी इथं लसूण घातलेला नाही, हिरवी मिरची घातलेली आहे, तर त्याला दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे पाव चमचा, तुम्ही किती पिठलं करणार आहे त्या हिशोबाने घालायचं आहे. आता इथं अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पिठलं तुम्ही किती लोकांसाठी करणार आहे त्यावरून पाणी घालायचं आहे. मी इथं दोन लोकांसाठी करत आहे, त्यामुळे पाणी अर्धा ग्लास घातलेला आहे. तुम्ही जर चार असतील तर एक ग्लास पाणी घालू शकता. आता पाव चमचा साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि पाणी पूर्ण उकळल्यावर मगच पीठ घालायचं आहे. पीठ पण एकदम घालायचं नाही, हाताने असे सैलसर सोडायचं आहे पिठाला आणि हलवायचं आहे लगेच. पटपट हलवायचं आहे एका हाताने आणि एका हाताने पीठ घालत जायचं आहे, म्हणजे गाठी कमी होतात, गाठी तर होणारच. आता एकसारखं जरा हलवायचं आहे. पीठ बसल तेवढंच घालायचं आहे पाण्यामध्ये. तुम्हाला घट्ट पातळ कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यानुसार घालू शकता. तर बघू शकता तुम्ही घट्ट झालेलं आहे पीठ, एवढंच घालायचं आहे. आणि वरून आपल्याला पाणीचा जरा शिंपडे मारायचे आहेत, म्हणजे काय होतं गाठी थोड्या कमी होतात. पूर्ण तर गाठी कमी होणार नाहीत पण थोड्याफार कमी होतात. आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि वाफू द्यायचं याला चांगलं. मस्त लागतं पिठलं, फाफड्याचं पिठलं असतं ना तशा प्रकारचं लागतं. आपण फाफड्यासोबत खातो ना पिठलं, मस्त आहे. म्हणजे भाजी नसली तर ऑप्शन छान आहे, नक्की करून पहा. आणि हे पाच मिनिटाचंच वाफलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कोणाकोणाला पिठलं आवडतं त्यांनी नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.